Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. अजित पवार यांना महायुतीतून बाहेर काढा असं भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुदर्शन चौधरी पक्षाच्या आढावा बैठकीत म्हणाले होते. त्यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार यांनी देखील या संदर्भात भाष्य केले. अजितदादांना केवळ वेगळं करायचं ही भाजपची रणनीती असू शकते असा आरोप रोहित पवारांनी केलाय.
सुरुवातीला जेव्हा पक्ष फुटला तेव्हा आम्ही म्हणालो होतो, भाजप लोकनेत्याला कधीही जास्त दिवस जवळ ठेवत नाही आणि ठेवलं तरी त्यांची ताकद, राजकीय ताकद ही कमी केली जाते. अजितदादांच्या बाबतीत तेच होताना आपण सगळेजण बघतोय. भाजपचे नेते वागण्यावरनं अजितदादांना दुजाभाव करत आहेत याचा काही प्रमाणात अंदाज हा आपल्याला आलाच आहे. आता नेते तर करतच होते, पण भाजपचे साधे कार्यकर्ते सुद्धा अजितदादांच्या विरोधात बोलायला लागले म्हणजे आश्चर्य आहे. त्या दादांच्या समोर नाही तर अजितदादांच्या बद्दल बोलणं हे अनेक लोक टाळत होते, कारण त्यांचा एक वेगळा दरारा होता जे जेव्हा पुरोगामी विचार नेते साहेबांबरोबर होते, पण तो दरारा भाजप बरोबर गेल्यानंतर कमी झालाय असं वाटतं. त्यामुळे भाजप बरोबर दादा राहिले तर त्यांना वीसच सीट या लढाव्या लागतील. पण मग एक रणनीती भाजपची आणि दादांची असू शकते, नाही तर भाजपची असू शकते की दादांना वेगळं करायचं आणि दादांच्या कडनं प्रत्येक ठिकाणी वेगळा उमेदवार उभा करायचा आणि तो उमेदवार कुठेतरी आदरणीय पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे जे उमेदवार असतील त्या उमेदवाराचे मतं खाईल असं रणनीती भाजपची असावी. पण ही रणनीती भाजपची असली तरी अजितदादांचे जे आमदार आहेत ते काय खुळे नाहीत, त्यांना माहिती आहे की भाजप काय लेवलला जाऊ शकतं. त्यामुळे भाजपने काही विचार केला तरी आमदार त्यांचा त्यांचा विचार त्या ठिकाणी करतील आणि येत्या काळामध्ये आपल्याला अजितदादांची अजून राजकीय ताकद कमी भाजप करत असताना बघायला मिळेल.
नेत्याविषयी कार्यकर्ते देखील बोलत आहेत, म्हणजे अजित पवारांविषयी बोलत आहेत. मात्र त्यांच्या गटातले नेते असतील किंवा आमदार प्रवक्ते थेटपणे, स्पष्टपणे, उघडपणे विरोध करताना दिसत.
ते विविध पक्षाच्या संपर्कात असतील असं वाटतंय. कोणी भाजपच्या संपर्कात असेल, कोणी शिंदे गटाच्या संपर्कात असेल, कोणी आमच्या संपर्कात असेल. त्यामुळे ज्या पद्धतीने ते पूर्वी दादांची बाजू घेताना आपण बघत होतो, लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर तसं काही होताना दिसत नाही. पण भाजप अतिशय घातक पक्ष आहे, अतिशय घातक विचार आहे. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून दादांना अजून मोठ्या प्रमाणात अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल असं वाटतं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.